आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
बँक ऑफ इंडिया चिमठाणे शाखेतील बेधडक मनमानी, निवडकांना लाखोचे कर्ज आणि सामान्य नागरिकांना महिनोन महिने फिरवाफिरवी. या गंभीर गैरव्यवहाराविरोधात आज चिमठाणे गावातील शेकडो ग्रामस्थांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर धडक दिली आणि बँकेतील भ्रष्ट, पक्षपाती आणि जनतेचा छळ करणाऱ्या कारभाराचा पर्दाफाश करणारा तपशीलवार तक्रार अर्ज सादर केला. तक्रार कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की, दिव्यांग नागरिक ईश्वर वाडिले यांनी पाच वर्ष व्यवहार नियमित ठेवूनही नवीन कर्जासाठी शाखेत अर्ज केला असता त्यांना चार चार महिने फिरवण्यात आले, अपमानास्पद वागणूक देण्यात आली आणि शेवटी कर्ज नाकारण्यात आले. पण आश्चर्य म्हणजे त्याच शाखेत एका व्यक्तीस फक्त दोन दिवसात तब्बल चाळीस लाखांचे कर्ज मंजूर करण्यात आले. यामुळे बँक व्यवस्थापनावर निवडकांना लाभ देणे आणि सामान्य जनतेचा उघड उघड छळ केल्याचे आरोप अधिक तीव्र झाले आहेत. नागरिकांच्या आरोपानुसार शाखा व्यवस्थापक टाई- काही ठराविक लोकांचे ऐकूनच कर्ज मंजूर करतात, तर तरुणांच्या मुद्रा लोन फायल्स वर्षानुवर्ष थांबवून नंतर नकार दिला जातो. शेतकऱ्यांना क्रॉप लोनसाठी टाळाटाळ, एजंटमार्फत पैशांची मागणी आणि अनावश्यक कागदपत्रांचा त्रास हा प्रकार आता असह्य झाला असून लोकात प्रचंड संताप निर्माण झाला आहे. गावकऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, आम्हाला कर्ज देताना चार महिने फिरवता आणि निवडक लोकांना दोन दिवसात लाखो रुपये देता, हा कोणाचा पैसा? हा बँकेचा की तुमच्या एखाद्या गटाचा? असा थेट सवाल नागरिकांनी ठणकावले आणि आता प्रशासनाने कारवाई न केल्यास मोठे आंदोलन उभारले जाईल. बँक मॅनेजर आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर तातडीने गुन्हा दाखल करून पूर्ण चौकशी करण्याची लिखित मागणी नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. या निवेदनावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते योगेश गिरासे, महेंद्र पाटील, ईश्वर वाडिले, विजय मराठे, कमलेश चौधरी, जहूर खाटीक, भैया मराठे यांसह चिमठाणे गावातील हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
नामदेव मराठे चिमठाणे बँकेमध्ये आम्ही लोनसाठी अप्लाय करतो, पण अधिकारी टाळाटाळ करतात. सिव्हिल वगैरे सर्व कागदपत्र ओके आहे, पण अधिकारी ना टक्केवारीची मागणी करतात, पैशांची मागणी. आम्ही पैसे देत नाही म्हणून आम्हाला लोन देत नाही आणि काही ठराविक लोकांना त्यांनी लोन दिलेलं आहे, ते पण ते त्यांच्या पद्धती वशिलाबाजी चालते. इथं आम्हाला लोन मिळत नाही. आम्ही बार बऱ्याचदा तक्रार केली त्यांची, पण आमची तक्रारीची दखल कोणीही घेत नाही. आमचं काय, ज्याचं सिव्हिल चांगलं आहे, ज्याचे कागदपत्र ओके त्याला द्या. आम्ही सर्व गोष्टी द्यायला तरी तयार आहेत, पण अधिकारी कोणत्याही गोष्टीची दखल घेत नाही. मी फाईल जमा करायला गेलो तर मला सांगितलं की तुमच्या टीम मधला तू एकटाच राहिला होता, तू पण आला फाईल जमा करायला म्हणे.
तू कोणाच्या सांगण्यावरून येतो का काय, असं तसं हे करतात ते आम्हाला. बऱ्याच दिवसापासून आम्ही इथं येतोय, टाळाटाळ आणि हसून देतात ते, हसण्यामध्ये घेतात. आणि बऱ्याच लोकांना देऊन ठेवलंय त्यांनी, ते भरत नाही, त्या लोकांना देऊन ठेवलं. आणि जे रेग्युलर कस्टमर आहेत, ज्यांचं आमचं सिव्हिल चांगलं आहे, सर्व गोष्टी आहेत, पण अधिकारी बिलकुल आमच्याकडे लक्ष देत नाही. एक अपंग व्यक्ती आहे, माझा मित्र आहे, याचं सुद्धा त्यांनी खातं एम पी ए केलं, ईश्वर संतोष वाडिले याचं. म्हणजे त्यांना अपंग व्यक्तीचे सुद्धा पडलेली नाही. व्यवसायासाठी आम्ही कर्ज मागतोय, सर्व कागदपत्र द्यायला तयार आहे, पण अधिकारी कोणत्याही गोष्टीची दखल घेत नाही. बऱ्याच लोकांची तक्रार आहे ही, माझी एकटाची नसून सर्व गावाची परिसराची तक्रार आहे सर.
नमस्कार, मी ईश्वर संतोष वाडिले. मी बँकेत पाच लाख रुपये कर्ज घेतलं होतं. माझं टर्म लोन क्लिअर झाल्यावर परत लोन मागायला गेलो तर साहेबांनी मला नाही सांगितलं. परत लोन मागू नये म्हणून माझं सी सी अडीच लाखाची होती, त्यांनी माझं खातं एन पी ए केलं. त्याच्यामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये बॅलन्स होतं. अं, परत सेविंगमध्ये एक दीड लाख रुपये होते आणि टर्म लोनचे फक्त सातशे एकोणावीस रुपये बाकी होते. तरी सुद्धा त्यांनी बुद्धिप्रस माझं एन पी ए करण्यात आलं माझं खातं. आता माझी एकच मागणी आहे की माझं खातं क्लिअर करून द्यावं त्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांची बदली करण्यात यावी.
Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.